दोन्ही राष्ट्रवादीच्या विलीनीकरणानंतर अजितदादांकडेच नेतृत्व देणार होतो शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांचा दावा तर थोड्याच वेळात शशिकांत शिंदे यांच्या लेखावर सुनील तटकरे यांनी थोड्या वेळापूर्वी स्पष्ट केली भूमिका राष्ट्रवादीच्या शशिकांत शिंदे यांनी लिहिलेलं चुकीचं भाजप आणि राष्ट्रवादीचं सरकार स्थिर राहू शकतं अशी दादांची भूमिका होती सुनील तटकरे यांचं उत्तर सकारात्मक पद्धतीनं काम करा पुण्यामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधत असताना उपमुख्यमंत्री सुनेंद्रा पवार यांचं आवाहन तर जुन्नर मध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या अतुल बिनके यांच्या भूमिकेला सकारात्मक अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता कार्यालयातील कारकुनाला लाच घेताना अटक तर लाच प्रकरणाशी संबंध असला तर राजीनामा देईन झिरवाळ यांची प्रतिक्रिया एक कोटींचा आरोप करणारे पैसे मोजायला बसले होते का चंद्रपूरमधील ठाकरेंच्या नगरसेवकांवरती आरोप करणाऱ्या संदीप देशपांडेंना संजय राऊतांचं प्रत्युत्तर तर सुपर प्रवक्त्यांना उद्धव ठाकरेंची भीती देशपांडे यांचा पलटवार धाराशिव जिल्हा परिषदेत भाजपाला सत्तेपासून लांब ठेवण्यासाठी दोन्ही शिवसेना एकत्र येण्याच्या तयारीत शिवसेनेला सत्ता स्थापन करण्यासाठी ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस बाहेरून पाठिंबा देणार सूत्रांची माहिती मुंबईमधल्या मेलडी कोस्ट रोडवरती मराठी गाणी लावण्यासाठी मनसे आक्रमक कोस्टल रोडवरती मनसेचं आंदोलन मराठी गाण्यांना प्राधान्य देण्याची मागणी नागपूरमध्ये बचत गटांच्या महिलांचा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना घेराव मागील दहा महिन्यांपासून शिवभोजन थळीचं एकशे पंच्याण्णव कोटी रुपयांचं बिल असल्याचा महिलांचा दावा संभाजीनगर मधल्या टोईंग प्रकरणाची चौकशी होणार पाच हजार रुपये दंड लागू करण्याच्या टेंडर प्रकरणाची चौकशी करू महापौर समीर राजूरकर यांची माहिती